असं म्हणतात, शेकडो वर्षांपासून मालवणातल्या काही गावांमध्ये भूत पिशाच्चांनी उच्छाद मांडला होता. त्यातून काहीच मार्ग निघत नव्हता. तेव्हा सर्व ग्रामस्थांनी श्रीदेव रामेश्वराचा धावा केला आणि यातून गावकऱ्यांना तारण्याची विनंती केली. तेव्हा रामेश्वराने तीन दिवस आणि तीन रात्रींकरिता गावकऱ्यांना गाव सोडण्यास सांगितलं. या काळात साक्षात रामेश्वराने संपूर्ण गाव भूत पिशाच्चांपासून मुक्त केले. आजही अशी श्रद्धा आहे की गाव पळणीच्या काळात श्री रामेश्वर गावाचे शुद्धीकरण करतो. गावपळणीची ही प्रथा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पंचक्रोशीतल्या गावांमध्ये प्रसिद्ध आहे. आचरे, वायंगणी, चिंदर, मुगणे अशा गावांमध्ये दर चार वर्षांनी गावपळण होते. गावपळण म्हणजे नेमकं काय व या प्रथेमध्ये गावकरी नेमकं काय करतात ते पाहूया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. पूर्वीच्या काळी वीकेंड पिकनिक, आउटिंग असे शब्द प्रचलित नव्हते, पण याचाच संदर्भ आपल्याला मिळतो तो गावपळण या प्रथेमध्ये. गावपळण म्हणजे गावातली लोक दर चार वर्षांनी एकत्र जमतात, तेव्हा ही दर चार वर्षांनी होणारी संपूर्ण गावाची सहल असते. गावातल्या ग्रामदेवतेचा कौल घेतला जातो. कौल मिळाल्यानंतर एका तारखेपासून पुढचे चार दिवस ठरवले जातात. गावपळण सुरू होते त्याला गाव फुटणे असे म्हणतात. गावपळणीची परंपरा सुरू होण्यामागे विविध दंतकथाही सांगितल्या जातात. त्यात नैसर्गिक आपत्ती, भूतभूताटकीचा वावर किंवा सतीच्या शापांची पूर्तता असे अनेक संदर्भ येतात. एक आख्यायिका अशीही आहे की पूर्वी गाव नांदत नव्हता, तेव्हा गाव नांदावा म्हणून तीन दिवस मी गाव ओस पाडेन असं वचन रामेश्वराने दिलं होतं. ते वचन पाळण्यासाठी चार वर्षातून एकदा गावकऱ्यांकडून ही प्रथा पाळण्यात येते. गावपळणाच्या काळात गावातील सर्व माणसे आपली गुरेढोरे, कुत्रे मांजरी, कोंबड्या व पाळीव पक्षी यांच्यासह तीन दिवस पुरेल इतके धान्य, जीवनावश्यक वस्तू, कपडे व पैसा अडका या गोष्टी सोबत घेऊन जातात. ग्रामस्थ कौल मिळाल्यानंतर जागा पक्की करण्यासाठी शेजारच्या गावात, नदी किनारी अथवा वेशीवरच्या माळ रानावर किंवा सड्यावर जाऊन झोपडी किंवा राहुटी उभारणीच्या कामाला लागतात. निवास व्यवस्था तात्पुरती का होईना सर्वांच्या सहकार्याने, इतरांच्या सहयोगाने केली जाते. सर्वांची मर्जी सांभाळत निवास उभारणे हाही एक आगळा वेगळा अनुभव गावकऱ्यांना अनुभवायला मिळतो. गावपळणाच्या तीन दिवसांच्या काळात संपूर्ण गावात नेहमीच्या वर्दळीऐवजी स्मशान शांतता पसरलेली असते. तीन दिवस तीन रात्री संपूर्ण गाव रिकामे राहिल्याने गावातील प्रदूषण देखील कमी होण्यास मदत होते. माळ रानावर निसर्गाच्या सानिध्यात वास केल्याने आपोआप निसर्गाशी जवळीक वाढते. नवीन पिढीला निसर्गाची ओळख होते. गावकऱ्यांमध्ये वाद असतील तर एकत्र आल्यामुळे ते मिटले जातात. रोजचे कामकाज नसल्याने गावकऱ्यांना कुटुंबियांसाठी पूर्ण वेळ देता येतो.
विविध विषयांवरती चर्चाही होतात. या चर्चेलाही एक महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी घरोघरी वीज नव्हती. कंदिलाच्या प्रकाशात लोकांचं काम चालायचं. दिवसा सुद्धा झाडांची सावली असायची. त्यामुळे घरातील लहान मुलांना निरखताच येत नसे. गावपळणीच्या निमित्ताने सार्वजनिक भागातील गावकरी आपल्या लहान मुलांमधील गुण देखील अनुभवतात. गावपळणीतील जितके दिवस लोक गावाबाहेर असतात तितके दिवस दर रात्री करमणुकीसाठी गाण्यांचा, भजनांचा किंवा दशावतारी नाटकांचा कार्यक्रम करतात. यातून गावकरी आपली परंपरा देखील जोपासतात. गावपळणीचा कालावधी संपण्यापूर्वी गावातील बारा पाचाचे मानकरी त्यांच्या ग्रामदेवताकडे जाऊन पुन्हा परतीचा कौल घेतात. तो मिळाल्यानंतर सर्व ग्रामस्थ त्यांच्या सामानाची बांधाबांध करून मूळ घराकडे परतण्यास उत्सुक असतात. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, समाधान असतं. gavpalan संपन्न झाल्यावर गावात परतणे याला गाव भरणे म्हणतात. मग पुन्हा गावाला जाग येऊ लागते. निर्मनुष्य झालेलं गाव पुन्हा एकदा गजबजल्यानं दैनंदिन जीवनाला प्रारंभ होतो. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमच्या गावात अशा कोणत्या वेगळ्या प्रथा आहेत हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.